कुठून आणलीस कांदे?
चोरून आणली तर 50 रुपये किलो भाव आहे कांद्याचा. तू काय लागला सांगायला रे इथं?
खरं सांगाय.
सरक बाजूला.
केस होईल ना तुझे.
अरे ते काय करतंय, 20-30 रुपये घेते बर का आणि किती
हा.
20-30 रुपये घेतोय.
कर अरे बेटे, थोडं खा, पण एवढं बी नको खाऊ रे.
50 रुपये किलोचे कांदे 50. काय?
अरे गोरगरीबाला नको बेटा लुटू.
तुम्ही द्या ना मला, आम्ही घेतो तुमच्याकडून.
लुटू नको. किती?
काय घेते तुला दिलं तरी तू लुटीतच.
सोडा सर का
तू म्हणतो आमचा माल म्हणलं की म्हणतो बारीकच आहे, पातळच आहे, हागराच माल आहे, आणि तुझा माल म्हणलं की कसा भारी होतो रे लगेच.
कुठे मग तुम्ही
नासलेले कांदे इकायला नसतो आज बाजारात.
हा
तुम्ही आणून द्या ना मला काय तुम्ही. हे बघ, हे गोल्डन आहे.
नाही नाही, पण पिल्या तू नासलेले
हा,
24 रुपये किलो, 24.
माल
अरे तू नासलेली आत्ता ह्या इथं नासलेले कांदे ह्याच्यामध्ये.
कुठे दाखव, हा दाखव.
हा, तुझ्यावर बेटे
हे बघ, हे बघ, ह्याला माल 50 रुपये किलो, 50.
तुला रट्टीच पाहिजेत बरं एखादी बार. हा,
दी भर तू रजे
मग हे असले खराब बिराब माल सारी तो काय आम्हाला?
कोणाला?
तुझ्या कांद्यामुळं चौघ जणांना उलटी संडास लागली.
ए झाकण तुला चालेल.
<laughs> तुझ्या कांद्यामुळं मला संडास लागली, तुझं काही होईल.
तुला काय खरं? हा, तुला फुकट खाल्ल्यावर लागत असेल चांगलं.
फुकट खाल्लेत काय? तुला पैसे दिले नाही का त्या दिवशी? खाट खाट 40 रुपये त्या दिवशी.
काय हवा
हा हा, तेच
नाही दिले. हा हॅले
20 रुपये किलोचे 50 रुपये कांदे का?
ए कल्याण झालं ढकल.
मी नाही तर मला 100 रुपये दे.
काय ते काय करत नाही.
हे कांदे ना घरी
तुझं काय खरं आहे भामट्याचं?
दिले 100 हमाली ना.
द्यायची दिलं तिची कॉल नेऊन.
कुणाच्या घरावरती आणली तर पत्रे काढून.
ए यार
अरे मी हे करतो ना, बराबर घरी नेऊन थप्पी लावून टाकतो.
काय नको नको नको, तुझं
तुला तुला
घरगुती कांदेच का पोरं?
काय खरं नाही.
तुला तकलीफ होऊन देणार नाही मी काही.
तुझं काय खरं नाही बाबा. हे 8,000 रुपयाचे कांदे ते 8,000 रुपयाचे.
खरं म्हणा, नेतो ना 100 दे ना फक्त. इकडं गणपती, ए गणपतीची तयारी काय? वा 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 वा, ही गणपतीची तयारी आतापासून अशा पोरायची, आमच्या गल्लीतले पोरायचे.
मग तुझं काय झालं?
अय करोडपती इकडे इकडे नाही करोडपती.
बघ ना काय तुझं, बघ काय तुझं.
लय दिवसातून दिसलाय तो आज.
तुझी ती BMW कुठे? हा,
हो ना, काय बघ ना, बोल ना.
BMW कुठे? तू म्हणला ना BMW माझी आहे म्हणून. हा, लोकाला सांगतो म्हणले माझी BMW आहे, कुठं काय आहे, कुठं काय आहे.
हो जात आहे 12 किलो ब्लॉक 12 ब्लॉक इथं गाडी ब्लॉक लागतो ढकला सर
हा, ए ढोकला काढा. तुम्हाला ते 50-50 देतो खर्चायला आहे का तुम्हाला?
बरोबर.
ढकला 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 ढकला.
टाकला.
हा हा.
ए गाडी जाऊन.